पुण्याच्या मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये मी इथे आलेलो आहे आणि मी शाळेत ॲडमिशन घ्यायला नाही आलेलो आहे. हे सगळे माझे स्टुडंट जे आहेत हे मित्रमैत्रिणी आले, एका वेगळ्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. आज आहे 24 एप्रिल. 24 एप्रिल म्हणजे आपल्या लाडक्या सचिन तेंडुलकरचा वाढदिवस आणि तो जरा वेगळ्या पद्धतीने साजरा करायला इथं आलो आहे. शाळेचा आवार आहे, शाळेने मोठी सोय करून दिलेली आहे. काय आहे जरा तुम्हाला दाखवता, या माझ्याबरोबर या या या. Good morning. हे सगळे आमचे प्रेरणा असोसिएशन फॉर the blind या संस्थेचे हे सगळे मित्रमैत्रीण आहेत. आज इथे वेगळ्या कारणासाठी जमलेले आहेत. हनुमंता, काय रे बाबा, काय आज काय कार्यक्रम काय आहे?
आज 24 एप्रिल अर्थात प्रेरणाचा आयकॉन आणि आमच्या सगळ्यांचा लाडका सचिन दादा याचा वाढदिवस आणि तो सेलिब्रेट करण्याकरता आज आम्ही सगळेजण एकत्र जमलोय.
हा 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 पण म्हणून हा हा
खूप धमाल करणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या क्विज या ठिकाणी खेळल्या जातील आणि खरोखर त्यातून एक सचिन दादाला आम्ही शुभेच्छांचा वर्षाव देणार आहोत.
क्या बात है, क्या बात है. इथे सतीश, इकडे सतीशला घेऊन ये. सतीश, हे जे क्विज आहे हे क्विज कशावरती आहे?
येस.
सायन्स, जॉग्रफी, हिस्ट्री कशावरती आहे?
नाही, हे जे क्विज आहे हे सायन्सवरती नाही, हिस्ट्री जॉग्रफीवरती नाही. हे क्विज आहे स्पेशल महाक्रिकेट क्विज आहे. हे आहे आमच्या लाडक्या सचिन दादावरती. आणि हे सचिन दादाचं जे पुस्तक आहे असा घडला सचिन, जे अजित दादाने लिहिलेलं, त्या पुस्तकावरती कौस्तुभ दादाने वाचलेल्या ह्या पुस्तकावरती हे महाक्रिकेट क्विज आहे.
आता गंमत बघा, या माझ्याबरोबर या. आपण जेव्हा म्हणतो की हे पुस्तक वाचलेलं आहे, ते वाचलेलं आहे म्हणजे काय ते पण आपण बघूया. हे दाखव. हॅलो कौस्तुभ, कसा आहेस?
हॅलो, मी खूप मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
एकदम छान. हा जो कौस्तुभ पाठक आहे हा अगदी माझ्या शेजारी आहे, मी पुण्यात आहे. हा UK मध्ये म्हणजे इंग्लंडमधल्या लीड्स गावावरनं आपल्याला जॉईन झालेला आहे. आणि चांगली गोष्ट अशी आहे की या पुस्तकाचं जे अभिवाचन आहे, ऑडिओ बुक आहे, ते कौस्तुभ पाठकनी केलं आहे आणि आज तो तिकडनं जॉईन झालेला आहे. चांगली गोष्ट अशी आहे की नुसता जॉईन झालेला नाही आहे, तर तो तिकडनं क्विजसुद्धा मध्ये भाग घेणार आहे. म्हणजे पार्टिसिपंट म्हणून नाही तर क्विज मास्टर म्हणून तो एक प्रश्न विचारणार आहे. तो प्रश्नही जरा मजेदार राहणार आहे.
खूप खूप मी खूपच एक्सायटेड आहे आणि आजही आपण सचिन तेंडुलकरच्या वाढदिवसानिमित्त जी क्विज आयोजित केली याचा मला फार आनंद आहे. तर I can't wait to get started.
Fantastic. त्यामुळे आता टॉस वगैरे करून घेऊया, सगळेजण रेडी आहेत आणि त्याच्यानंतर आपण मस्तपैकी क्विजला सुरुवात करूया. Ready?
Yes.
Brilliant, thank you. Quiz master Hanumant आलेला आहे, त्याचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया.
त्यामुळे आता हा कंट्रोल करणार आहे, हा रिंग मास्टर असणार आहे, क्विज मास्टर असणार आहे. या या या.
त्या 6 राऊंड्स मधला पहिला round तो अर्थातच आपला ब्रेल लिपीच्या माध्यमातून खेळला जाईल.
Recording in progress.
यामध्ये आम्ही आपल्याला एक ब्रेलचा पेपर देऊ. अर्थात त्याच्यामध्ये तुम्हाला 3 क्वेश्चन्स आहेत आणि त्या 2 त्याला ऑप्शन्स दिलेले आहे, मल्टिपल आहे. त्यातला जो तुम्हाला योग्य वाटतो त्याला तुम्ही पेननं त्याच्यामध्ये फक्त गोल करायचा आहे. सुजाता तुमच्याबरोबर आहे, मी सुजाता कामठे, ती तुम्हाला तुमच्याबरोबर तुम्हाला गाईड करेल. टीम 1चा, टीम 2चा, टीम 3 आणि टीम 4. आता आपल्याकडे वेळ कमी, अन्यथा आपण त्यात मॅचेस करणार होतो, परंतु वेळेमुळे आता आपल्याला थोडंसं बदल करतोय आपण. तर टीम 1चा जो कोणी ब्रेलमध्ये खेळणारा जो त्यांचा संघाचा जो खेळाडू आहे तो कॅप्टन सांगेल आणि तो खेळाडू पुढे येईल, व्हॉलेंटियर्स त्याला इथे घेऊन येतील. टीम 1चा कर्णधार उभा राहा. मिस्टर उदय, तुमच्या टीम मधनं ब्रेलसाठी कोण येत आहे?
Smita Shinde.
Yes, Smita.
First team Ready?
Team 1.
Team 1 ready? Question असा आहे, सचिन दादाला किती भावंड आहेत, म्हणजे सचिन तेंडुलकरला?
बाकी कुणीच बोलायचं नाही.
कुणीच नाही बोलायचं.
त्यांच्या टीमला फक्त डिस्कस करू दे.
टीम 1, उत्तर काय आहे ते तुम्ही व्हॉट्सअप करायचंय. केलं?
पर्याय नाही का त्याला?
पर्याय नाही, पर्याय
नाही नाही, पर्याय नाही आहे, पर्याय नाही.
पर्याय नाही.
नाही देणार.
नाही, स्क्रीन ऑफ नाही बोलते ते.
व्हॉइस कर.
टाइम संपलाय, 5 सेकंड.
लवकर लवकर. हा ठीक आहे, कर.
मेसेज कदाचित लवकर जाईल, नाही जाईल, माहित नाहीये.
हा, तू डायरेक्ट सांगितलं असतं काय प्रॉब्लेम झाला? डायरेक्ट करायचं, व्हॉट्सअप करायचं.
हा, व्हॉइस कर.
तो प्रश्न दुसऱ्यांना जाणार नाहीये ना?
नाही
नाही जाणार, नाही
हा,
नाही नाही,
जाणार.
मग उत्तर देऊ देत ना.
तो नाही. हा, उत्तर देऊ दे, आपण पुढे जाऊया का?
हा, वेळ जाणार नाही.
आपण वेळ नाही जाणार.
चल, उत्तर दिलंय त्याने. काय उत्तर दिलंय?
दिलं दिलं दिलं.
ठीक आहे, उत्तर पाठवलंय.
ओके, चला. टीम नंबर 2 साठी प्रश्न आहे की सचिनच्या भावंडांची नावं काय आहेत? हा, तुम्ही सांगा डायरेक्टली, आता सांगितलं तरी चालेल, आपला टाइम वाचेल, जसं दादानी सांगितलं आपल्याला
नाही, तोंडी सांगा, आम्ही लिहून घेणार, लिहून घेणार लगेच.
ठीक आहे, चल सांग रे.
तसं.
अजित,
हा
अजित,
नितीन आणि सविता.
हा,
अरे वा, व्हेरी Good, correct answer.
एक्सलंट.
सचिनच्या दोन्ही शाळेंचं नाव काय आहे? दोन शाळेंमध्ये होता तो, तर दोन्ही शाळेंचं नाव तुम्हाला माहिती आहे का तर सांगा. ओके,
Think
जोरात जोरात बोल.
Shivaji English school या समथिंग.
नाही, परत आता फर्स्ट आणि सेकंड तू सांग. फर्स्ट सांगतोयस तो बरोबर सांगतोय.
शारदाश्रम.
हा, जोरात बोल.
शारदाश्रम फर्स्ट.
ओके.
म्हणजे सेकंड स्कूल जी होती शारदाश्रम.
बरोबर आहे.
आणि first I think no idea sir.
Okay, ठीक आहे, मी पास करतो. एका शाळेचं नाव तुम्हाला आलेलं नाही, दुसऱ्या शाळेचं नाव बरोबर आलेलं आहे.
Sir, at least one mark.
Yes, of course.
नाही, obviously.
ते तर भेटेलच.
चलते जाना है, बस चलते जाना. हे बरोबर नव्हतं का?
हा.
जग में कहीं नहीं है
दूसरा हिंदुस्तान,
दूसरा हिंदुस्तान,
दूसरा हिंदुस्तान. वा.
तिसरा प्रसंग असा आहे की सचिनला निराशेला आणि अपयशाला देखील सामोरे जावे लागले. काही वेळा फलंदाजी करताना तो लवकर बाद झाला, कधी त्याची संघात निवड नाही झाली, तर कधी त्याला दुखापतीने ग्रासले. एका मोसमात इतर मुलांपेक्षा दुपटीने जास्त धावा करून सुद्धा त्याला त्या वर्षीचा मुंबई क्रिकेट असोसिएशनकडून सर्वोत्तम तरुण क्रिकेटपटूचा पुरस्कार मिळाला नाही. तर तुम्हाला निराशा, अपयश किंवा दुःख या विषयासंदर्भात एक गाणं गायचंय.
चला, टीम नंबर 3 बघा, आठवा आणि एकत्र ठरवा आणि म्हणा ते गाणं. रेडी झाला की सांगा.
सर, रेडिओ.
हो,
हा, मस्त, बोला.
या दुनियेमध्ये थांबायाला
वेळ कोणाला, या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा मुकला तो संपला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा मुकला तो संपला.
चालेल. वा वा.
Very good.
जिंदगी की यही
नाही, मार्क नाही मिळणार, असं नाही होणार.
हार के बाद ही जीत है, थोड़े आंसू है थोड़ी खुशी, आज गम है तो कल है खुशी, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही
ठीक है.
वा वा.
जीत है.
शाबास शाबास.
तर चौथा प्रसंग असा आहे की आंतरराष्ट्रीय पदार्पण करण्यापूर्वी सचिनने इतर सर्व स्तरांच्या स्पर्धा गाजवल्या. ते सर्व सामने खेळताना त्याच्या मनात एकच ध्येय होते, ते म्हणजे भारतीय संघात निवडून येऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचे प्रतिनिधित्व करणे. तर तुम्हाला आपल्या भारत देशासंदर्भात एक गाणं गायचंय.
सर करे शुरू?
हा.
<laughs>
बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, हे बार बार हाँ बोलो यार हाँ, अपनी जीत हो उनकी हार हाँ, टूट गई तो उंगली मुट्ठी, साथ बनी तो बन गई मुट्ठी, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो, कोई हमसे जीत न पावे, चले चलो चले चलो, मिट जावे जो टकरावे, चले चलो.
वा.
Okay. Three cheers for team number 4. Hip hip! Hip! Hip!